इंदिरानगर झोपडपट्टीतील अखेर पाणी प्रश्न संपला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शरद पवार गट यांच्या प्रयत्नामुळे इंदिरानगर झोपडपट्टीत 2 बोर मंजूर. गेल्या अनेक वर्षांपासून इंदिरानगर झोपडपट्टी सांगलीतल्या लोकांना पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली होती. पिण्याच्या पाण्यासाठी दूरदूरपर्यंत भटकावे लागत असे. झोपडपट्टीतील घरांना पाण्याची सोय नसल्याने सर्वांना पुरेसे पाणी मिळत नसायचे. इंदिरानगर झोपडपट्टीतील लोक पाण्यासाठी वणवण करत आहेत असं निदर्शनास आल्यानंतर त्वरित निवेदन देऊन बोर मंजूर करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटचे सांगली जिल्हा अध्यक्ष संजय बजाज व राहुल पवार तसेच उत्तम आबा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा उपाध्यक्ष भारत चौगुले यांनी बोर मंजूर करून आणली आहे. झोपडपट्टीच्या परिसरात 2 बोर मारण्यात आले आहेत. त्यांच्या प्रयत्नामुळे इंदिरानगर झोपडपट्टीतील लोकांचा पाणी प्रश्न आता कायमचा संपला आहे. परंतु गरिबीत राहणाऱ्या या नागरिकांच्या व्यथांकडे व्यवस्थेकडून अक्षम्य दुर्लक्ष केले जात आहे व त्यांची किंमत हातावर कमावून पानावर खाणाऱ्या गरिबांना मोजावी लागते. मात्र सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले. यांनी दमदार कामगिरी बजावल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी सांगली जिल्हा संघटक समशेर चौगुले, चरण चौगुले, अजित चौगुले, कांता फुलवले, पंकज कांबळे, अमर लोंढे, सागर चौगुले, सुनील पुजारी, गणेश चौगुले, बबलू चौगुले यांनी विशेष परिश्रम घेतले.